तब्बल 3 वर्ष स्वतःला घरात कोंडून घेतलेल्या एका व्यक्तीची नवी मुंबईत सुटका केली गेली. 55 वर्षांचे अनुप कुमार नायर 3 वर्षांपासून घराबाहेर पडले नव्हते. सोसायटीतल्या कुणाशीही त्यांचा संपर्क नव्हता आणि ते जेवणसुद्धा ऑनलाईन ऑर्डर करायचे. आई वडील आणि भावाचा काही वर्षांपूर्वी मृत्यू झाल्यानंतर अनुप कुमार नायर मानसिकदृष्ट्या खचले आणि नैराश्यात गेले. बाहेरच्या जगासोबतचा संपर्क तोडत त्यांनी स्वतःला घरात कोंडून घेतलं. त्यांच्या सोसायटीतल्या लोकांनी दिलेल्या माहितीनुसार ते क्वचितच दरवाजा उघडायचे, कचरासुद्धा बाहेर काढायचे नाहीत. त्यांनी आपल्या पालकांच्या FDचे पैसे आपल्या खात्यात वर्ग करून घेतले होते आणि त्याच पैशातना ते खर्च करत होते. अनुप यांची आई भारतीय हवाई दलाच्या टेलिकम्युनिकेशन विभागात नोकरी करत होती, तर वडील टाटा रुग्णालयात नोकरीला होते. अनुप शिक्षणाने कम्प्युटर इंजिनियर आहेत. या घटनेची माहिती मिळाल्यावर सील म्हणजे Social and Evangelical Association for Love या स्वयंसेवी संस्थेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या घराकडे धाव घेतली. पण त्यांचं घर पाहिल्यावर सगळ्यांना धक्काच बसला, कारण त्यांचं घर संपूर्णतः अस्ताव्यस्त होतं. अनेक वर्षांपासून साफ न केलेलं, मानवी मलमूत्राने भरलेलं होतं आणि त्यात एक खुर्ची सोडल्यास दुसरं कोणतंही फर्निचर नव्हतं. अनुप यांच्या पायाला सुद्धा गंभीर संसर्ग झाला असून घरातून सुटका केल्यानंतर सध्या त्यांना पनवेलमधल्या एका आश्रमात ठेवलंय. त्यांच्यावर वैद्यकीय उपचारसुद्धा सुरू आहेत.